गुड मॉर्निंग गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर तुम्ही कालचा व्हिडिओ बघितलाच असेल, तर काल मी पूर्णपणे ही जी बाल्कनी आहे पूर्णपणे मी पूर्णपणे क्लीन करून घेतलेली आहे. तर आता ही बाल्कनी आपल्याला ऑर्गनाईज करायची आहे. तर मी काही गोष्टी हँडमेड डेकोरेट करणार आहे. म्हणजे मी कुंड्या घेतलेल्या आहेत, माती आहे, व्हाईट सिमेंट आहे, त्यानंतर फुलदाणे आहेत, पण त्या कशा पद्धतीने डेकोरेट करणार आहे आणि काय ते सगळं तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. तर आणि खूप अगदी छोट्या छोट्या गोष्टी आहेत आणि माझ्या म्हणजे आधीसुद्धा या बाल्कनीमध्ये मी काही डेकोरेट काही वस्तू होत्या तर मी त्या अजिबात फेकून दिलेल्या नाही, त्याचा वापर केलेला आहे. ते बोलतात ना टाकाऊपासून टिकाऊ, तर तसं मी काहीतरी केलेलं आहे. तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये पूर्णपणे बघायला भेटणार, तुम्ही नक्की बघा. तर इथे मी डेकोरेशनसाठी इथे दोन कुंड्या घेतलेल्या आहेत आणि इथे काही प्लेट्स आहेत, तर खालीसुद्धा दोन कुंड्या आणि काही प्लेट्स आहेत. तर इथे मी आपण फुलदाणीमध्ये जे फुलगुच्छे ठेवतो ते हे इथे फुलगुच्छे आहेत. इथे मी 10 किलो माती घेतलेली आहेत. बाकी त्या दोन कुंड्या आहेत त्या जुन्या आहेत माझ्याकडे, मी त्या तशाच ठेवल्या आहेत. आणि हे छोटंसं आर्टिफिशियल छोटी फुलदाणी आहे, तर मी तिचासुद्धा वापर करणार आहे, तीसुद्धा डेकोरेट करून घेणार आहे. इथे मी ब्लॅक टी घेतलेला आहे, सकाळची वेळ आहे, तर मी ब्लॅक टी पिता पिताच हे सगळं डेकोरेट करून घेणार आहे. तुम्ही ते बघू शकता, ही माझ्याकडे खूप जुनी अशी गोण होती, तर मी ती गोण अशी एका साईडने फाडून घेतलेली आहे आणि छान मस्त खाली अंथरून घेतलेली आहे. इथे मी एका बॉटलमध्ये पाणी आणि स्प्रेची बॉटल घेतलेली आहे. इथे मी एक कुंडी घेतलेली आहे, या कुंडीला ऑलरेडी होल होते. ही कुंडी जुनी आहे पण मी स्वच्छ क्लीन करून साईडला ठेवली होती. आता कॅरी बॅग घेतलेली आहे, ती कॅरी बॅग छान मस्त फोल्ड करून मी या कुंडीमध्ये ट्रान्सफर करून घेतलेली आहे. आता बुडाला आपल्याला थोडी माती ॲड करायची आहे आणि माती ॲड करून झाल्यानंतर छान पसरून घ्यायची आहे आणि आपल्याला स्प्रे मारून घ्यायचा आहे. म्हणजे ही जी माती आहे ना आपल्याला हलकी अशी ओली करायची आहे आणि आपल्याला चिखल वगैरे अजिबात करायचा नाही, त्यामुळे फक्त हलकीच ओली करायची आहे. आणि ही माती हलकी ओली झाल्यानंतर पुन्हा एकदा आपण त्यावरती दुसरी माती टाकणार, पूर्ण कुंडी भरून ॲड करायची आपल्याला माती. तर तुम्ही ते बघू शकतात, इथपर्यंत मी माती ॲड केलेली आहे, कारण यामध्ये आपल्याला अजून सिमेंटचा थरसुद्धा येणार आहे. तर हा जो फुलगुच्छ आहे तो मी हा फुलगुच्छ यावरती रोवून घेणार आहे. तर रोवून घेतल्यानंतर काय झालं माहिती आहे, हा फुलगुच्छ आहे ना एका साईडला होत होता, तर मी इथे असे स्टोन घेतलेले आहेत. तर इथे मी आधी या मातीमध्ये थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे, जेणेकरून माती अशी ओली होईल. तुम्ही बघू शकतात मातीने लगेच हे जे पाणी हे सोक केलेलं आहे. तर आपल्याला स्प्रेच्या साहाय्याने पुन्हा ही माती ओली करून घ्यायची आहे. याच्याने काय होतं माहिती आहे का, माती ना अशी पूर्णपणे चिखल वगैरे होत नाही, तर आपल्याला हलकी अशी घट्ट करून घ्यायची आहे माती. तर मी इथं अशा पद्धतीने स्प्रे मारून घेतलेला आहे. आता हा फुलगुच्छ एका साईडला होतो म्हणून मी इथे काही स्टोनचा वापर करणार आहे, जेणेकरून हे जे झाड आहे ते छान मस्त म्हणजे तो फुलगुच्छ आहे तो खूप छान व्यवस्थित म्हणजे एकदम ताट उभा राहील. तर इथे मी दुसरी कुंडी घेतलेली आहे. तर दुसऱ्या कुंडीमध्ये ही नवीन कुंडी आहे, पण हिला होल वगैरे काही नाही, तरीसुद्धा मी प्लास्टिकची कॅरी बॅग खाली फोल्ड करून ठेवलेली आहे. त्यामध्ये थोडीशी माती ॲड केलेली आहे बुडाला आणि पुन्हा एकदा मी स्प्रेच्या बॉटलने इथे स्प्रे मारलेला आहे, थोडी माती ओली करून घेतलेली आहे आणि पुन्हा एकदा मी पूर्ण म्हणजे कुंडी भरून यामध्ये मी माती ॲड केलेली आहे. पण यामध्ये मी आधी माती ओली करून घेतलेली आहे आणि तुम्ही बघितलं असेल की मातीने पाणी पूर्ण सोक करून घेतलेलं आहे. तर मी ही कुंडी साईडला ठेवणार आहे थोडी अर्धा तास, म्हणजे ही कुंडीमध्ये जे पाणी आहे पूर्ण सुकून जाईल आणि थोडी ही जी माती थोडी कोरडी होईल. तर इथे बाकीच्या ज्या कुंड्या आहेत तर या दोन कुंड्या तर मी अशा पद्धतीने माती ॲड केलेली आहे. आता उरलेल्या ज्या दोन कुंड्या आहेत त्या दोन कुंड्यामध्ये सुद्धा मी माती ॲड करून घेणार आहे. आता आज ज्ञानेश लवकर उठलेला आहे आणि तो सुद्धा मला मदत करतो. तर त्याने सुद्धा त्याची जी छोटी JCBची गाडी आहे त्याच्या थ्रू तो या कुंड्यामध्ये माती टाकत होता. तर तुम्ही इथे बघू शकता अशा पद्धतीने मी सर्व कुंड्यांमध्ये माती टाकून अर्धा तास मी हे या कुंड्या फॅनखाली अशाच ठेवल्या होत्या सुकून, म्हणजे सुकण्यासाठी, थोडी माती कोरडी होण्यासाठी. आता तुम्ही बघू शकतात की आता इथे मी ही कुंडी घेतलेली आहे. या कुंडीमध्ये मी हा जो फुलगुच्छ आहे रोवून घेणार आहे. तर मी अशा पद्धतीने हा फुलगुच्छ रोवून घेतलेला आहे आणि हा फुलगुच्छ सेम एका साईडला होत होता. तर रोवून घेतल्यानंतर मी पुन्हा एकदा स्प्रेच्या बॉटलने इथे खालचा जो भाग आहे त्या स्प्रे मारून घेतलेला आहे. आणि ते हे जे काही स्टोन आहेत तर ते मी स्टोन या फुलगुच्छाच्या खाली बुडाला लावून घेतलेले आहे, जेणेकरून हा फुलगुच्छ स्ट्रेट म्हणजे ताट असा उभा राहील. तर तुम्ही इथे बघू शकतात की इथे ही छोटी फुलदाणी आहे, ती मी या कुंडीमध्ये रोवून घेतलेली आहे. तर यामध्ये ज्या काही छोटे छोटे ज्या कळ्या होत्या त्या मी साईडला काढलेल्या आहेत. तर मी ते व्यवस्थित डेकोरेट करून घेतलेले आहेत. आता हा जो फुलगुच्छ आहे रेड कलर, तो सुद्धा त्याच्या या छोट्या फुलदाणीच्या साईडला मी रोवून घेतले म्हणजे घेणार आहे. तर मी अशा पद्धतीने हा फुलगुच्छा छान मस्त रोवून घेतलेला आहे. आणि ह्या फुलगुच्छाला सुद्धा मी खाली बुडाला 3 दगडी म्हणजे 3 स्टोन असं हे बाजूला ठेवलेले आहे, जेणेकरून हा फुलगुच्छा ताटच्या ताट उभा राहील. तर मी इथे अशा पद्धतीने पूर्ण ज्या कुंड्या आहेत त्या कुंड्यामध्ये पूर्ण फुलगुच्छे रोवून घेतलेले आहेत. अशा पद्धतीने रोवून घेतलेले आहेत आणि प्रत्येक कुंडीमध्ये मला 3 ते 4 स्टोन लागलेले आहेत. तर मी अशा पद्धतीने स्टोन म्हणजे त्या बुडाला ठेवलेले आहेत. इथे मी प्लॅस्टिकचा ट्रे घेतलेला आहे, इथे आहे पाण्याची बॉटल, इथे मी व्हाईट सिमेंट घेतलेला आहे. हा 3 किलो व्हाईट सिमेंट आहे. तर माझ्याकडे मी 1-1 किलोच्या 3 व्हाईट सिमेंटच्या पुड्या घेतलेल्या आहेत. तर इथे मी ट्रेमध्ये व्हाईट सिमेंट ॲड करून त्यामध्ये पाणी ॲड करून घेतलेलं आहे. तर हे जे पाणी आपल्याला छान मस्त मिक्स करून घ्यायचं आहे आणि पूर्ण आपल्याला लिक्विडसारखं पाणी करायचं आहे. तर इकडे मला ज्ञानेशसुद्धा मदत करतोय, तर त्यालाही करायचं आहे. तोही सांगतो की मम्मी मला पण करायचं आहे, तर तोही मला मदत करतोय. तर इथे मी लिक्विडसारखं पाणी तयार करून घेतलेलं आहे. आता हे जे पाणी आहे हे पाणी आपल्याला अशा पद्धतीने आपल्याला या कुंडीमध्ये ट्रान्सफर करून घ्यायचं आहे. आपल्याला सुरुवातीला हे असं पाण्यासारखं वाटतं, पण हा जो व्हाईट सिमेंट आहे हा पाणी ऑब्झर्व करतं. कालांतराने हे जो सिमेंट आहे हळूहळू घट्ट होत जातो. तर मी पुन्हा इथे या ट्रेमध्ये मी व्हाईट सिमेंट घेतलेलं आहे, लिक्विडसारखं पाणी केलेलं आहे. तर आपल्या या कुंडीमध्ये व्हाईट सिमेंटचे 2 थर ॲड करायचे आहेत. मी हा एक थर ॲड केलेला आहे. आता मी पुन्हा एकदा दुसरा व्हाईट सिमेंटचा थर ॲड केलेला आहे. तर आणि आपल्याला ह्या सुरुवातीला आपलं हे पाण्यासारखं तर इथे मी रंगीबेरंगी अशा गोट्या घेतलेल्या आहेत. हे आहेत स्टोन आणि हे आहेत म्हणजे शायनिंगचे स्टोन आहेत. हे खरं म्हणजे पिंक कलरचे स्टोन होते, तर थोडं कलर म्हणजे गेलेला आहे आणि हे बारीक स्टोन आहेत. तर तुम्ही इथे बघू शकतात आपण ह्या ज्या 4 कुंड्या आहेत त्या चारही कुंड्यांमध्ये आपण व्हाईट सिमेंट ॲड केला होता. पूर्ण दिवसभर मी पंख्याखाली या कुंड्या सुकत ठेवल्या होत्या. तर आता या कुंड्यांमध्ये जो सिमेंट आहे व्हाईट सिमेंट तो पूर्णपणे सेट झालेला आहे, सुकलेला आहे पूर्णपणे. तर आणि जेव्हा तुम्ही हात आहे तर तुम्हाला पूर्णपणे हा व्हाईट सिमेंट असा थंड असा लागेल. तर मी इथे हे मोठे स्टोन आधी या कुंडीमध्ये ट्रान्सफर करून घेणार आहे. आणि आता मोठे स्टोन्स ट्रान्सफर करून झाल्यानंतर यामध्ये थोडं थोडं गॅप आहे म्हणून त्या छोट्या छोट्या गॅपमध्ये आपल्याला या छोट्या दगडी ॲड करून घ्यायच्या आहेत. आणि छोट्या दगडी ॲड करून झाल्यानंतर या ज्या गोट्या आहेत त्या गोट्या आपल्याला अशा पद्धतीने असे ट्रान्सफर करून घ्यायच्या आहेत. तर मी इथे अशा पद्धतीने छोट्या मोठ्या गोट्या ट्रान्सफर करून घेतलेल्या आहेत. तर तुम्ही इथे बघू शकता ह्या ज्या बाकीच्या ज्या कुंड्या आहेत, 2-3 कुंड्या, त्या तिन्ही कुंड्यांमध्ये मी स्टोन्स ट्रान्सफर करून घेतलेला आहे. तर ही एक कुंडी राहिलेली आहे, तर या कुंडीमध्ये सुद्धा मी स्टोन्स म्हणजे छान मस्त ट्रान्सफर करून घेणार आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, इथे अगदी हे छोटे छोटे रोप आहेत, हे 6 रोप आहेत. यांना काय बोलतात मला अजिबात माहिती नाही, पण मला हे रोप खूप आवडतात. छोटे छोटे रोप आहेत. तर तुम्ही इथे बघू शकता हा छोटासा डब्बा आहे. तर मी विचार करत होते की ही झाडं मला अगदी छोट्या अशा आयताकृती आकाराच्या डब्यात मला ही झाडं लावायची होती, पण मला काही सुचतच नव्हतं की यासाठी एवढी छोटी कुंडी कुठे मिळेल का. तर पटकन लक्षात आलं की माझ्याकडे एक हा जो डब्बा आहे तर हा साबणाचा डबा आहे. हा मी क्लीन करून एका ठिकाणी ठेवून दिला होता. तर हा डबा असाच पडून होता म्हणून त्याचा वापर मी म्हणजे हे छोटे छोटे रोप लावण्यासाठी केलेला आहे. तर याच्यामध्ये मी माती ॲड करून त्यामध्ये छोटं ग्लास पाणी ॲड केलेलं आहे आणि मातीने पाणी सोक केल्यानंतर त्यावरती मी स्प्रेच्या बॉटलने स्प्रे मारून घेतलेला आहे. 15 मिनटं मी ही माती थोडी कोरडी करण्यासाठी ठेवली होती. त्यानंतर या कुंडीमध्ये आपल्या अशा पद्धतीने ही जी झाडं आहेत, हे छोटे जे रोप आहे ते अशा पद्धतीने आपल्याला रोवून घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर इथे मी व्हाईट सिमेंटचा लिक्विडसारखं असं पाणी केलेलं आहे. तर हे लिक्विडसारखं जे पाणी आहे ते आपल्याला कुंडीमध्ये ट्रान्सफर करून घ्यायचं आहे. त्यासाठी मी या कुंडीमधला जो कोपऱ्यातलं जे छोटं रोप आहे ते काढून घेतलेलं आहे. आता मी इथून कोपऱ्यातूनच हे जे पाणी आहे ते मी ट्रान्सफर करून घेणार आहे. तर इथे मी अशा पद्धतीने हे जे व्हाईट सिमेंटचं लिक्विडसारखं पाणी आहे ते छान ट्रान्सफर करून घेतलेलं आहे. आणि ट्रान्सफर करून झाल्यानंतर मी पूर्ण रात्रभर हे असंच ठेवणार आहे. तर हे पूर्ण रात्रभर मी ही कुंडी मी पंख्याखाली ठेवली होती. व्हाईट सिमेंट व्यवस्थित सेट झालेलं आहे, पूर्णपणे सुकलेलं आहे. तर इथे जे बारीक स्टोन आहेत तर या कुंडीमध्ये मी अगदी बारीक छोटे छोटे स्टोन ट्रान्सफर करून घेतलेले आहेत. आणि छोटे स्टोन ट्रान्सफर करून घेतल्यानंतर ज्या छोट्या छोट्या ज्या गोट्या आहेत कलर कलरच्या त्यासुद्धा मी यामध्ये डेकोरेट करून घेणार आहे. त्यासुद्धा मी यामध्ये ट्रान्सफर करून छान डेकोरेट करून घेणार आहे. तर मी ते अशा पद्धतीने या गोट्यासुद्धा अशा पद्धतीने मी डेकोरेट करून घेतलेल्या आहेत. तर अशा पद्धतीने मी या आयताकृती डब्यामध्ये अशी ही रोप लावून घेतलेले आहेत.
तर इथे मी सुगरणीचे 2 घरटे घेतलेले आहेत. तर 2 वर्षापूर्वी ज्ञानेशच्या पप्पांनी मला हे सुगरणीचे घरटे जागतिक महिला दिनानिमित्त मला हे गिफ्ट केले होते. तर यावरती काही स्पॅरोजसुद्धा होत्या. तर इथे मी ब्लँक सीडी घेतलेली आहे. इथे आईस्क्रीम स्टिक आहे, तिथे ग्लू आहे. तर ते लिकेज पूर्ण करण्यासाठी हा ग्लू वापरला जातो, तो मी इथे हा ग्लू घेतलेला आहे. इथे मी एक पुठ्ठा घेतलेला आहे. तर इथे मी या पुट्टा घेतलेला आहे. तर इथे मी ही ब्लँक सीडी घेतलेली आहे आणि ह्या ब्लँक सीडीवरती मी हा जो ग्लू आहे तो ग्लू लावून हे जो सुगरणीचं जे घरटं आहे ते मी यावरती असं स्टिक करून घेणार आहे. तर मी त्या अशा पद्धतीने ही जी ब्लँक सीडी आहे ब्लँक सीडीवरती मी ग्लू लावून घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने मी या सीडीवरती पूर्णपणे मी ग्लू लावून घेतलेला आहे आणि त्यावरती मी हे जे सुगरणीचं जे घरटं आहे ते मी स्टिक करून घेतलेलं आहे. तर आता हा जो ग्लू आहे तर हा ग्लू मी या सुगरणीच्या घरट्यावरती घरट्याला पूर्णपणे मी लावून घेणार आहे. याच्या पाठीमागचं कारण म्हणजे असं की हा जो ग्लू आहे हा ग्लू सुकल्यानंतर कडक होतो, तर हे जे घरटे आहे ते मऊ झालेलं आहे, ते कडक होईल. तर मी इथं अशा पद्धतीने मी ते दोन्ही हे जे दुसरं सुगरणीचं जे घरटं आहे तर मी अशा पद्धतीने ब्लँक सीडीवरती स्टिक करून त्या सुगरणीच्या घरट्यालासुद्धा पूर्णपणे मी ग्लू लावून घेतलेला आहे. आणि मी हे सुगरणीचे घरटे आहे ते मी 3 तास पंख्याखाली सुकवून घेतलेले आहेत आणि 3 तासानंतरच मी हे जे सुगरणीचे जे घरटे आहेत ते मी डेकोरेट करून घेतलेले आहेत. आणि जेव्हा मी हा ग्लू लावत होते तेव्हा मी आईस्क्रीम स्टिकसुद्धा या सुगरणीच्या घरट्याला स्टिक करण्याचा प्रयत्न केला होता, पण त्या काही चिटकत नव्हत्या म्हणून मी त्या तशा साईडला ठेवल्या. तर मी त्या अशा पद्धतीने हे सुगरणीचे घरटे छान मस्त टाकाऊपासून टिकाऊ असे तयार करून घेतलेले आहेत. तर तुम्ही इथे चिमण्या बघू शकता. तर मला 2 वर्षापूर्वी मी काही चिमण्या ऑनलाईन मागवल्या होत्या, तर काही मला सुगरणीच्या घरट्याबरोबर मिळाल्या होत्या. तर काही चिमण्या चांगल्या आहेत, पण काही चिमण्यांची जी वरची पिसं आहेत ती निघून गेलेली आहेत. तर या चिमण्या मी स्वच्छ धुवून क्लीन करून घेतलेल्या आहेत. तर आणि म्हणजे यांचे काही पिसं गेलेली आहेत, खाली काही खालच्या ज्या तारा आहेत तर त्या तारासुद्धा काही तुटलेल्या वगैरे आहेत. तर मी इथे बेडरूममध्ये बेडरूमच्या खिडकीमध्ये काही कबूतर येतात, तर तिथे ते खूप असे फडफड करतात. तर फडफड करताना ते त्यांचे जे काही पिसं वगैरे ते आजूबाजूला असे उडतात. तर मी ते पिसं साठवून ठेवलेली आहेत. तर तुम्ही बघू शकता. तर इथे मी या पिसांचासुद्धा वापर करणार आहे. तर मी या चिमणी ही या ज्या चिमण्या आहेत या चिमणीवरती मी म्हणजे फेविकॉलचा वापर करणार आहे त्यानुसार, आणि त्याने मी हे जे पिसं आहेत स्टिक करून घेणार आहे. तर इथे मी फेविकॉल घेतलेला आहे आणि हे ॲक्रॅलिक कलर आहेत. तर मी या चिमणीवरती सर्वप्रथम मी फेविकॉल लावून ब्रशने छान मस्त पसरवून घेतलेला आहे आणि त्यावरती हे मी पीसेस स्टिक करून घेतलेले आहेत. आणि सर्व पीसेस स्टिक करून झाल्यानंतर मी याला ॲक्रॅलिक कलर दिलेला आहे. तर मी तुम्हाला सांगेल की माझ्याकडे रेड, येल्लो आणि ब्लू कलरचे असे 3 कलर होते ॲक्रॅलिक कलर. तर मी ब्लू कलरचा अजिबात वापर करणार नाही, कारण मला ब्लू कलर अजिबात आवडत नाही, म्हणून मी इथे दोनच कलरच्या हे चिमण्या करणार आहे, रेड आणि येल्लो कलर. तर मी इथे म्हणजे पूर्ण चिमण्यांना काही अर्ध्या चिमण्या मी रेड कलरच्या केलेल्या आहेत, तर अर्ध्या चिमण्या मी येल्लो कलरच्या केलेल्या आहेत. या ज्या चिमण्या आहेत त्या चिमण्यांचे जे खालचे जे पाय आहेत छोटे, तर त्या छोट्या पायांना काही तारा आहेत. तर त्या तारांच्या साहाय्याने मी ऑनलाईन स्पॅरो हाऊस मागवलेला आहे आणि जे काही सुगरणीचे जे घरटे आहेत तर त्यावरती मी पूर्णपणे या स्पॅरो आहेत डेकोरेट करून घेतल्या, त्या पूर्णपणे मी डेकोरेट करून घेतलेल्या आहेत. तर मी तुम्हाला सांगेल की ना माझ्या मोबाईलचा ना स्टोरेज फुल झालं होतं, तर मी माझ्या मोबाईलमधून काही व्हिडिओ मी दुसऱ्या मोबाईलमध्ये मी एडिट करत होती, पण ते व्हॉट्सअपमध्ये पण म्हणजे खूपच स्टोरेज फुल होतं, त्यामुळे खूप सारे व्हिडिओ डिलीट झालेले आहेत. त्यामुळे मी तुम्हाला खूप शॉर्टकट याच्याने सांगते आहे. तर आणि मी तुम्हाला सांगेल की हे जे सुगरणीचे जे घरटे आहेत, तर सुगरणीचे घरटे ना खूप हलके आहेत, म्हणजे थोडा धक्का जरी लागला ना तर ते खाली पडतील. आणि हॉलच्या बाल्कनीमध्ये वरती जी काच आहे, वॉलला जी काच लावलेली आहे तिथं कबूतर येतात आणि लिटरली त्या म्हणजे ते सुगरणीचे जे घरटे आहेत तर त्याला त्यांचा धक्का लागून ते सुगरणीचे घरटे खाली पडू नये म्हणून मी इथे हे स्टोन घेतलेले आहेत. आणि या स्टोनला मी फेविकॉल लावून हा जो कॉटन आहे या कॉटनने पूर्णपणे मी रॅप करून घेतलेला आहे. म्हणजे ही चिमण्यांची अंडी आहेत. आणि त्याचनुसार बरोबर इथे मी असं पिवळ्या कलरचा ब्लाऊज पीस घेतलेला आहे. आणि हा तुम्ही बघू शकतात की इथे साईडला हे फायबर आहे. हा जो फायबर आहे हा म्हणजे नारळाच्या ज्या शेंडा असतात त्या शेंड्यांपासून हा फायबर तयार होतो. त्या शेंड्या फक्त मोकळ्या केल्या जातात. तर इथे त्या स्पॅरो हाऊसमध्ये आणि या सुगरणीच्या घरट्यामध्ये मी सर्वप्रथम फायबर ॲड करून घेतलेला आहे. त्यानंतर हे सुगरणीच्या घरट्यामध्ये मी ब्लाऊज पीस ॲड करून त्यामध्ये मी अंडे ॲड केलेली आहेत. आणि त्यानंतर मी हा स्पॅरो हाऊस आणि हे जे सुगरणीचे जे दोन घरटे आहेत त्यावरती मी स्पॅरो छान व्यवस्थित असे डेकोरेट करून घेतलेले आहे. तुम्ही ह्या ज्या स्पॅरो आहे तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्ही म्हणजे कुठेही म्हणजे घरामध्ये म्हणा कुठेही तुम्ही बाल्कनीत, हॉलमध्ये, बेडरूममध्ये तुम्ही डेकोरेट करू शकतात. तर मी अशा पद्धतीने स्पॅरो हाऊस आणि सुगरणीचे घरटे डेकोरेट करून घेतलेले आहेत. तर हा जो बॉक्स आहे तर मी हा बॉक्स ओपन करते. या बॉक्समध्ये आर्टिफिशियल झाड आहे, तो आर्टिफिशियल झाड आपल्याला जॉईन करून घ्यायचा आहे. तर मी तो बॉक्स साईडला ठेवलेला आहे. तर तुम्ही बघू शकता ही कुंडी आहे, यामध्ये ऑलरेडी व्हाईट सिमेंट त्यांनी छान मस्त ॲड केलेलं आहे. आता हे जे झाड आहे हे यामध्ये छोटंसं जे झाड आहे ते आपल्या यामध्ये छान मस्त असं त्या जे छोटंसं गोल सर्कल आहे त्यामध्ये आपल्याला फिट करून घ्यायचं आहे. आणि इथे 3 चिमण्या आहेत, म्हणजे 3 स्पॅरो दिलेले आहेत. तर मी अशा प्रकारे हे झाड लावून घेतलेलं आहे. आता हे जे स्पॅरो म्हणजे हे जे आहे स्पॅरो, तर हे स्पॅरो आपल्या यावरती आपल्याला लावून घ्यायचे आहेत. आणि माझ्याकडे ज्याही काही जुन्या स्पॅरो होत्या त्याही मी यावरती अगदी 2 जसं जमेल तसं मी ॲडजस्ट करून घेते. इथे मी सुद्धा नवीन 3 आणि जुन्या 2 अशा स्पॅरो इथे लावून घेतलेल्या आहेत. या ट्रीबरोबर मला मोठ्या 3 स्पॅरो भेटलेल्या आहेत. त्या स्पॅरो खूप दिसताना खूप सुंदर छान अशा वाटतात. तर आता ही जे खाली कुंडी आहे तर व्हाईट सिमेंट आहे, तर यामध्ये सुद्धा मी काही स्टोन ॲड करणार आहे. तर आणि हे दिसताना खूप सुंदर छान असं वाटतं आणि अगदी छोटे छोटे स्पॅरो आहेत, कलर अगदी रंगीबेरंगी. तर या कुंडीमध्ये अगदी मी जे स्टोन आहे ते सुद्धा स्टोन, छोटे स्टोन आणि काही गोट्या यामध्ये ॲड करून घे. तर तुम्ही इथे बघू शकता, इथे ही आहे लोकर जे की मी बदलापूरमध्ये अपना बाजार आहे तिथून घेतली होती. या मी ब्लँक सीडी 2 घेतलेल्या आहेत. तर या 2 ज्या ब्लँक सीडी आहेत आणि ही लोकर. तर तुम्ही इथे बघू शकता, इथे मी अशा पद्धतीने मी 6 असे धागे साईडला काढून घेतलेले आहेत. तर मी दोन्हीही ज्या सीड्या आहेत त्यांना अशा पद्धतीने हे धागे मी आधी बांधून घेतलेले आहेत. तर हे जे 6 धागे आहेत ह्या 6 धाग्यांचे 3 भाग करायचे आहेत. आणि 3 भाग केल्यानंतर आपल्याला याची वेणी घालायची आहे. जशी आपण वेणी घालतो त्या पद्धतीने इथे मी वेणी घालून घेतलेली आहे. तर हे दिसताना खूप सुंदर छान दिसेल हँगिंगसारखं. तर मी इथे हिला चमकीची लोकर असं बोलतात. तर मी नेहमी जेव्हा मला काही लोकरचं काही बनवायचं असेल तर मी ह्याच लोकरचा वापर करते. तर इथे अशा पद्धतीने मी हँगिंग म्हणजे ब्लँक सीडीपासून मी असं डेकोरेट करून घेतलेलं आहे. तर मी अशा पद्धतीने दोन्ही ज्या ब्लँक सीड्या होत्या दोन्ही ब्लँक सीड्यापासून मी आणि लोकरपासून मी असं डेकोरेट करून घेतलेलं आहे. तर हे मी जेव्हा हे बाल्कनीमध्ये आपण हँगिंग डेकोरेशन करू त्या ते खूप सुंदर छान दिसेल. तर मी अशा पद्धतीने हे सर्व डेकोरेट करून घेतलेलं आहे आणि मला डेकोरेट करायला खूप आवडतं. अशा नवनवीन काही कल्पना सुचतात त्यानुसार मी डेकोरेट करत असते. आणि कोणीही समजा कोणीही जर माझ्या घरात पाहुणे म्हणून आले, जर त्यांनी जर ह्या गोष्टी म्हणजे बघितल्या किंवा बघतील तर त्यांना असं वाटेल की अरे हिने तर विकतच आणलेलं आहे असं वाटेल, पण असं काही नाही, मी स्वतःच्या हाताने ह्या गोष्टी डेकोरेट केलेल्या आहेत. खूप छान वाटतं मला हे सगळं करायला.
Our hearts beat to the city streets. We began to feel the fire. We rise like tall buildings as the chemicals, they take us higher. The night's young and it's just begun as she puts her hand in mine. We wanna chase the night, wanna dance to the light, pull the stars from the sky, just two hearts running wild. Never sleep, never stop. As we shout from the top, we're gonna be two hearts running wild. Now the morning is the afternoon. We lay awake in bed. The glass so loud as the hours pass. We're gonna do it all again. We wanna chase the night, wanna dance to the light, pull the stars from the sky, just two hearts running wild. Never sleep, never stop. As we shout from the top, we're gonna be, we're gonna be two hearts running wild.
The moonlight, the summer sky, it was the best we ever had. And we'll stay young forever. We'll never have regrets. We wanna chase the night, wanna dance to the light, pull the stars from the sky, just two hearts running wild. Never sleep, never stop. As we shout from the top, we're gonna be two hearts running wild. We're gonna be, we're gonna be two hearts running wild.
तर गाईज तुम्ही बघितलंच असेल की मी एकदम म्हणजे मला जसं जमेल आणि मला ज्या ज्या आयडिया सुचलेल्या आहेत त्या आयडियानुसार मी छान मस्त काही गोष्टी स्वतःच्या हाताने होममेड हँडमेड मी म्हणजे डेकोरेट केलेल्या आहेत. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर गाईज तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, तुम्ही तुमची काळजी घ्या.